उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी sunetra pawar यांच्या फ्लेक्सवर आता शाई फेकण्यात आलेली आहे. baramati तालुक्यातील काऱ्हाटीत आता ही फ्लेक्सवर शाई फेकण्यात आली आहे. प्रकार लक्षात येताच सध्या बॅनर सुद्धा काढण्यात आलाय आणि पोलीस सध्या घटनास्थळी दाखल झाल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे. तर मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. तर उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी sunetra pawar यांच्या फ्लेक्सवर ही शाई फेकण्यात आलेली आहे आणि त्याच संदर्भातली आपण ही दृश्य पाहतोय, तोच बॅनर पाहतोय. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जयकुमार जाधव सध्या आपल्यासोबत आहेत. जयकुमार, महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी sunetra pawar यांच्या फ्लेक्सवर ही शाई फेकण्यात आली आहे.
गौरी, baramatiमधील काराटी या गावामध्ये सुनेत्रा पवारांचे भावी खासदार म्हणून असे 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 फ्लेक्स लावण्यात आले होते.
हो.
आपण मध्यंतरी पाहिले की अजित पवारांनी सुनेत्रा पवारांचं नाव न घेता त्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या भरसभेमध्ये सुनेत्रा पवारांना उमेदवारी जाहीर करून टाका असे देखील म्हणण्यात आले होते.
हम्म हम्म हम्म
यावरूनच आता कार्यकर्त्यांनी सुनेत्रा पवारांच्या baramatiमधल्या काराटीमध्ये सुनेत्रा पवारांचे असे फ्लेक्स लावले होते. कोणत्या तरी अज्ञात व्यक्तीकडून या फ्लेक्सवरती शाई फेकण्यात आलेले आहे.
हो. हम्म हम्म
पोलिसांनी लगेच त्वरित त्या घटनास्थळी धाव घेऊन पोलीस त्या ठिकाणी यायच्या अगोदरच नागरिकांना एक समजताच नागरिकांकडून फ्लेक्स काढण्यात आलेला आहे.
हम्म
पोलीस त्या अज्ञात व्यक्तीचा शोध घेत आहेत, पण नेमकं त्या अज्ञात व्यक्तीने कशामुळे ह्या बॅनरवरती शाई फेकण्यात आली आणि तो कोण आहे ते अजून त्याचा काही शोध घ्यायला लागलेला नाहीये.
हो.
आणि baramatiमधील काराटीमध्ये ही घटना घडलेली आहे.
हम्म
गौरी.
नक्की जयकुमार, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.